दिनांक 29 जून रोजी सकाळी 6 वाजता भाजप अमरनाथ यात्री संघ लायन्सतर्फे 25व्या रत्नेश्वरी पाऊस दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रत्नेश्वरी गडावर अमरनाथ यात्रेकरूंनी हजारो बिया तसेच सीड बॉल पेरले. बालाजी मंदिर, हनुमान मंदिर टेकडी, नांदेड येथून या पाऊस दिंडीची सुरुवात करण्यात आली. 25वी अमरनाथ यात्रा 4 जुलैला व 26वी अमरनाथ यात्रा 11 जुलैला दिलीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली नांदेडवरून रवाना होणार आहे. अवघड असलेली अमरनाथ यात्रा सुलभ व्हावी या दृष्टीने 3 महिन्यापासून पायी चालण्याचा व प्राणायामचा सराव दिलीप ठाकूर हे दरवर्षी घेतात. यात्रेकरूंची तयारी कितपत झाली याची चाचपणी या पाऊस दिंडीमध्ये करण्यात आली. संपूर्ण भारतात अशा प्रकारे अमरनाथ यात्रेकरूंची पूर्वतयारी फक्त नांदेडमध्येच घेण्यात येते.
4 जुलैपासून ते 17 जुलैपर्यंत आम्ही अमरनाथ यात्रेला जाणार आहोत. याची पूर्वतयारी म्हणून गेले 3 महिन्यापासून दिलीप भाऊ आमची म्हणजे दररोज सकाळी आम्ही सकाळी म्हणजे आपल्या कवठ्याचा जो पूल आहे त्या पुलावर आम्ही पायी तिथं जवळपास 1 तासभर पायी फिरत होतो. मी तर प्रत्यक्षामध्ये मी आणि माझी मिसेस गणेशनगर ते याच्यापर्यंत आम्ही पायी येत होतो. आजचं खरं म्हणजे आजची जे यात्रा झाली, पदयात्रा झाली, अतिशय अप्रतिम झाली. माझ्या जीवनामध्ये जे काही आनंदाचे क्षण आहेत त्याच्यामध्ये हा एक आनंदाचा क्षण आहे. खरं म्हणजे दिलीप भाऊचं नियोजन एवढं चांगल्या पद्धतीचं आहे की आम्ही कोणी कल्पना केली नव्हती की अशा पद्धतीची पदयात्रा होऊ शकेल. सकाळी बालाजी मंदिरापासून सकाळी 6 वाजता आम्ही आलो. तिथं सकाळी सकाळी 6 वाजता नाश्ता चहा पाणी झालं. तिथून यथोचित प्रकारचा सत्कारसुद्धा आमच्या सगळ्यांचा केला गेला. तिथून आम्ही राम मंदिर म्हणजे खिडकोचे राम मंदिर आहे तिथंसुद्धा आमचे ज्या ठिकाणी त्या लोकांनी आमचा यथोचित सत्कार केला, तिथेही नाश्ता चहा पाण्याची व्यवस्था होती. तिथून आम्ही परत झरीला आम्ही गेलो. झरीमध्ये आमचा तिथं त्याच्यानंतर आम्ही याच्यामध्ये गेलो. आपलं जे झरीच्या अलीकडे गुरुद्वारा आहे त्या गुरुद्वारामध्ये तिथेही दर्शन घेतलं, तिथेही सत्कार आमचा केला गेला. त्याच्यानंतर झरीला माधवराव पाटील झरीकरांचं जे कॉलेज आहे तिथं आमचे त्या ठिकाणी सुद्धा सत्कार केला, सगळ्यांचा यथोचित सत्कार झाला. ते सत्कारापेक्षाही त्या ठिकाणी दिलीप भाऊनी जे काही नियोजन केलेलं आहे ते करत असताना अमरनाथ यात्रेला जाताना जे काही त्या ठिकाणी ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या अतिशय खडतर अशा प्रकारची यात्रा आहे, तो अनुभव घेण्याच्या अगोदर सर्व मानसिक आणि शारीरिक अशा प्रकारची तयारी आमच्याकडून घेण्याचा प्रयत्न गेल्या 3 महिन्यापासून त्यांनी केलेला आहे. आजची यात्रासुद्धा अतिशय चांगली सुखकर होती, अतिशय आनंद मिळाला. खरं म्हणजे माझ्या जीवनामध्ये जे अनेक आम्ही यात्रा केल्या त्याच्यामध्ये खरं म्हणजे एवढी नियोजनबद्ध पद्धतीची यात्रा म्हणजे दिलीपभाऊ करून घेतात. ते म्हणजे मला तर वाटतं महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं कोणी एवढं नियोजनबद्ध पद्धतीनं यात्रा घेत नसेल त्याचं. आणि अतिशय त्या आम्ही आमच्या सगळ्या त्यांच्या मतदारांना मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
तर बऱ्याच वर्षापासून नांदेड जिल्ह्यामध्ये पाण्याचं फार कमी प्रमाण झालेलं आहे आणि दरवर्षी आमचे ज्यावेळेला अमरनाथ यात्रे दिलीप भाऊच्या माध्यमातून ज्यावेळेस रत्नेश्वरी माताला आम्ही सांगडं घालतो तर त्यावेळेला मातांना आम्हाला कधीच निराश केलेलं नाही. नांदेड जिल्ह्याला पाहिजे तेवढा पाऊस मातेच्या कृपेनं पडलेला आहे. आणि अमरनाथ वारीचं एक विशेष महत्त्व म्हणजे आज आपल्या नांदेड जिल्ह्याची ही 25वी यात्रा आहे. आज आतापर्यंत दरवर्षी 200 ते 250 भाविक आपले इथून जातात, पण हजारो भाविक आपले जायला पाहिजे, कारण अमरनाथ यात्रा म्हणजे सर्वात मोठी यात्रा आहे. हिंदू धर्माचं सर्वात मोठं क्षेत्र ते फक्त 12 महिन्यामध्ये एकच वेळा स्वयंभू ज्योतिर्लिंग तयार होते, ते फक्त एक महिन्यासाठी, आणि एक महिन्यानंतर ऑटोमॅटिक ज्योतिर्लिंग प्रगट होते आणि ऑटोमॅटिक ज्योतिर्लिंग वितळते. पण बऱ्याच लोकांना भीतीपोटी ते जात नाहीत, पण तिथं जायला पाहिजे, कारण माणसांना जिवंतपणी अमृत्व जर प्राप्त करायचं असेल तर एक मात्र अमरनाथ यात्रा आहे. अमरनाथ यात्रेला गेल्याशिवाय कोणालाही अमृत्व प्राप्त होणार नाही. आणि तिथले जे भक्तगण आहेत ते आपल्या आपल्या उदरनिर्वाहावर बसलेले आहेत. त्यांच्याकडे शेती नाही, त्यांच्याकडे रोजगार नाही. आपण ज्यावेळेला इथून जातो ते आपली सेवा करतात, घोडे, पालखी, खेचर ते आपली सेवा करतात आणि आपण जे त्यांना जे काही पैसे देतो ते वर्षभर त्यांचं कुटुंब चालते. म्हणून आवर्जून नांदेड जिल्ह्याच्या पूर्ण भाविकांना माझं विनंती आणि आव्हान आहे की आपण आवर्जून अमरनाथला जावं आणि तिथले जे आपले बंधू आहेत ज्यांना शेती घर काही नाही, फक्त आपल्या सेवेची वाट बघत आहेत, त्यांना आपण सेवा द्यावी आणि जे आपल्याला घडल ते त्यांना दान पुण्य करावं आणि अमरनाथ यात्रा करून आपण नांदेडला येऊन आपल्या नांदेडचं नाव रोशन करावं. धन्यवाद सर.
सर्वप्रथम रत्नेश्वरी माता अन्नपूर्णा देवीला मी नमन करते आणि अमरनाथ यात्रेस जाण्यास आम्ही एकत्र ग्रुप आलेले आहेत. मागील 2 महिन्यापासून दिलीप भाऊ आम्हाला सर्व योगासन, नंतर पायी चालणे ह्या सरावामध्ये त्यांनी आम्हाला तरबेज केलेला आहे. पण त्याचं कारण एकच होतं की उद्या अमरनाथला गेल्यानंतर तुम्हाला कुठल्याही अडचणी येऊ नये आणि त्या अडचणींना तुम्ही यथोचित सामना करून वर अमरनाथाचं चांगल्या पद्धतीने दर्शन घ्यावं, हा त्यांच्या मागचा हेतू आहे. पण आज जो पाऊस दिंडी ही त्यांनी इथे काढलेली आहे त्याच्यामध्ये पण एक त्यांचा अतिशय मोठा उद्देश आहे की रत्नेश्वरीचं दर्शन घेणे आणि अन्नपूर्णेचं दर्शन घेणे यामध्ये एक वेगळा उद्देश कसा साधता येतो, तर त्या पर्यावरण दिन दिनांक 5 जून रोजी झालेला आहे आणि तो 30 जून पर्यंत साजरा करण्यात येत असतो. त्यानिमित्तानं तिथे माळावरती त्यांनी प्रत्येक ठिकाणी बिया रुजवण्यासाठी आम्हाला प्रवृत्त केलं आणि वेगवेगळ्या झाडांची बी रोपण आम्ही केलेले आहेत, कारण त्या रोपणामुळे उद्याला प्रदूषण होऊ नये, वटवृक्ष एकदम मोठे मोठे व्हावेत. जसं भाऊंनी अगदी छोट्या सत्यगणपतीपासून तर आज अमरनाथ, केदारनाथ, बद्रीनाथ या यात्रा वटवृक्ष त्यांनी जे केलेलं आहे, त्यांचं अगदी समाज कार्यामध्ये अगदी मोठं योगदान घडवलेलं आहे. त्या पद्धतीनं त्यांनी आज बीजारोपण करून वृक्षारोपण खूप मोठ्या प्रमाणात व्हावं आणि पर्यावरण दिन साधला जावा यामागचा उद्देश आहे. आणि भाऊंना अशीच परमेश्वर चरणी इच्छा व्यक्त करते की त्यांना अशाच विविध यात्रा, पशुपतीनाथ, गंगासागर या सगळ्या यात्रा घडवून येण्यासाठी देवानी बळ द्यावे एवढी मी प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण अमरनाथ यात्रेचे सर्व यात्रेकरू घेऊन आमचे दिलीप भाऊ इथे आलेले आहेत आणि आपण ह्या माध्यमातून लोकांना संदेश देऊ इच्छितो, कारण का हा जून महिना असतो आणि पाऊस पडलेला असतो आणि त्यांचं जे उद्देश असतं की वृक्ष जास्तीत जास्त यायला पाहिजे आणि ती पर्यावरणाची गरज आहे, ते अगदी सफलतापूर्वक ते पूर्ण व्हावं आणि इथे येऊन ते प्रत्येक भक्तांना त्यांच्या अमरनाथ यात्रेच्या घेऊन येतात आणि इथं अन्नपूर्णा मंदिरामध्ये अन्नदानाचं आणि जेवणाचा जो कार्यक्रम होतो आणि त्यांचे छत्रा वाटप असतील किंवा त्यांचं गेट टुगेदर असेल ते इथं होतं आणि दरवर्षी ते येतात. असंच भाऊंच्या हातून हे इतकं अमरनाथ यात्रेचं हा 25वा वर्ष आहे आणि अशी यात्रा त्यांच्या हातून नेहमी घडत राहावं आणि मी बाबाचरणी प्रार्थना करते, अमरनाथ बाबाचरणी, की आम्ही ह्याच्यामध्ये सामील व्हावं, पुढच्या यात्रेमध्ये आमची उपस्थिती राहावी अशी मी बाबाचरणी प्रार्थना करते.